नमस्ते, Sandhya's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवत आहे तांदळाच्या पिठाचे कळीदार उकडीचे मोदक. हे मोदक मऊसूद आणि स्वादिष्ट बनतात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. मोदकाचं सारण बनवून घेते. गॅसवर कढई गरम करून घेतलेली आहे. त्यामध्ये टाकत आहे अर्धा चमचा तूप. आता तुपामध्ये बदाम आणि काजूचे तुकडे करून घेतलेले आहेत आणि त्याबरोबर बेदाणे घेतलेले आहेत, ते छान परतून घेते. परतून झालेले आहेत. आता बाजूला काढून घेते आणि एक वाटी खोवलेला ओला नारळ घेतलेला आहे आणि आता मध्यम गॅसवर छान परतून घेते. अर्धा वाटी गूळ घेतलेला आहे किसून, तो मी आता नारळामध्ये टाकत आहे आणि मध्यम गॅसवर गूळ छान मिक्स करून घेते. गूळ छान मिक्स झालेला आहे. आता यामध्ये टाकत आहे भाजून घेतलेले ड्रायफ्रूट्स. आता यामध्ये थोडीशी जायफळ किसून टाकणार आहे आणि एकदा हलकंसं परतवून घेणार आहे. मोदक बनवण्यासाठी सारण तयार झालेलं आहे. गॅस बंद करून घेते आणि यामध्ये टाकत आहे पाव चमचा इलायची पावडर. आता एकदा छान मिक्स करून घेते. तर मस्त सारण तयार झालेलं आहे. आता सारण थंड करून घेते आणि मोदक बनवण्यासाठी मोदकाचं पीठ तयार करायला घेते. त्यासाठी घेतलेलं आहे मी एक वाटी पाणी, त्यामध्ये टाकत आहे चवीप्रमाणे थोडंसं मीठ आणि एक चमचा तूप. आता पाण्याला छान उकळी काढून घेणार आहे. छान उकळी आलेली आहे पाण्याला. गॅस स्लो करते आणि त्यामध्ये टाकत आहे एक वाटी तांदळाचं पीठ. पाण्यामध्ये पीठ छान हटवून घेणार आहे. एक वाटी पाण्यासाठी एक वाटी तांदळाचं पीठ प्रमाण बरोबर आहे. आता गॅस बंद करून घेते आणि यावर झाकण लावून घेते. झाकण लावल्याच्या नंतर 5 ते 7 मिनिटांसाठी असंच ठेवून देणार आहे. 5 मिनिटं पूर्ण झालेली आहेत. वाफ निघालेली आहे हलकीशी. आता हे पीठ मी पसरट प्लेटामध्ये काढून घेणार आहे. तर हे पहा, पीठ थोडंसं गरमच आहे. आता मी एका वाटीच्या साहाय्याने छान पीठ मळून घेणार आहे.
तर हलकंसं आता पीठ थोडं थंड झालेलं आहे. आता मी छान हाताने त्याला मळून घेणार आहे एक 10 मिनटं. मस्त पीठ असं झालेलं आहे तयार. आता यावर थोडंसं तूप टाकून आणखीन एक 5 मिनटं पीठ छान मळून घेणार आहे. तर हे पहा, असं मी पीठ तयार करून घेतलेलं आहे. मऊ असं झालेलं आहे पीठ. आता मी तुम्हाला दाखवते पीठ तयार झालेलं कसं ओळखायचं. तर असा एक गोळा करून घेतलेला आहे. गोळा केल्याच्या नंतर मधोमध चपटा करून घ्यायचा आणि पाहू शकताय त्याच्या किनारी ज्या आहेत ते तडा गेलेल्या नाहीत किंवा फाटलेल्या नाहीत. तर पीठ एकदम बरोबर तयार झालेलं आहे. आता मोदक बनवण्यासाठी पिठाचे पारे तयार करून घेणार आहे. हाताला थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे. आता पिठाचा गोळा करून घेते. हातावरच बनवणार आहे पारे. पिठाचा जेवढा मोदक पाहिजे लहान मोठा तसा गोळा तयार करून घेतलेला आहे. आता हाताने पारे तयार करून घेऊ. पिठाच्या गोळ्याला वाटीचा आकार देऊन पातळ करून छान त्याचे पारे तयार करून घेत आहे. मस्त अशा पाऱ्या तयार करून घ्यायचे. आता यामध्ये सारण भरून घेते. मधोमध सारण ठेवून पाऱ्याच्या छान कळ्या करून घेणार आहे. या तीनच बोटांचा वापर करणार आहे आणि मध्ये मध्ये थोडं पाण्याचा हात लावून कळ्या करून घ्यायच्या, म्हणजे खूप छान कळ्या होतात. तर पहा किती छान अशा कळ्या झालेल्या आहेत. आता एकाच दिशेने मोदक हातावर गोल फिरवत छान त्याच्या कळ्या बांधून घेणार आहे. एकत्र करून थोडासा हलकासा दाब द्यायचा, म्हणजे छान एकत्र कळ्या येऊन चिटकतात आणि मस्त मोदक तयार होतो. तर पहा, हातावर पारे तयार करून छान मी मोदक करून घेतलेला आहे. अशा प्रकारे हातावरचेही मोदक खूप छान होतात. आता झालेले तेवढे मोदक मी उकडायला ठेवणार आहे. त्यासाठी पाणी आधीच उकळायला ठेवलेलं होतं. चाळणीवर केळीचं पान ठेवून त्यावर झालेले सगळे तयार मोदक ठेवणार आहे आणि झाकण लावून 12 मिनटं मोदकांना उकडून घेणार आहे.
राहिलेले मोदक करून घेणार आहे आणि त्याचे पारे आहेत ते लाटून करणार आहे. असेही मोदक छान होतात. पहिले मोदक केलेले होते ते हातावरचे पारे करून केलेले होते, आता लाटून करत आहे. छान पारे लाटून झालेले आहेत, पातळ असे झालेले आहे. आता यामध्ये टाकते सारण. थोडासा पाण्याचा हात लावून छान कळ्या करून घेणार आहे. तर हे पहा, कळ्या बांधल्याच्या नंतर एक्स्ट्राचं वर पीठ निघालेलं आहे ते काढून घेते. तर हे पहा, लाटून घेतलेल्या पाऱ्याचे किती छान कळीदार असे मोदक तयार झालेले आहेत. आता याच पद्धतीने बाकीचे मोदक करून घेते. आधीची जी मोदकची बॅच होती तयार झालेली ती उकडून झालेली आहे. पहा बरं किती सुंदर दिसत आहेत मोदक. आता हे मोदक बाजूला काढून घेते आणि राहिलेले सगळे मोदक आता मी उकडून घेणार आहे. मोदकवर थोडेसे केसर लावून घेते. सगळे मोदक तयार झालेले आहेत. तर हे पहा किती छान मऊ लुसलुशीत असे मोदक तयार झालेले आहेत. छान स्वादिष्ट मोदक तयार झालेले आहेत. त्यावर टाकत आहे 1 चमचा तूप. खात्री आहे तुम्हाला व्हिडिओ आवडलाच असेल. व्हिडिओला एक लाईक नक्की करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.